ना गॅस, ना अतिरिक्त भांडे आणि नाही बॅटर शिजवायची गरज. नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटकेपट पोह्यांपासून चकल्या बनवणार आहोत, तेही फक्त आणि फक्त दहा मिनिटांमध्ये आपल्या चकल्या बनवून तयार होतात. चला तर मग poha chakali बनवायला सुरुवात करूया. poha chakali बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहे. पोह्यांना छान गाळून घेतलेले आहे आणि स्वच्छसुद्धा करून घेतलेले आहे. poha chakali बनवायला खूप आणि खूप सोपी आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये आपला कुठल्याही गॅसचा वापर न करता poha chakali तयार होते. चकली बनवण्याकरता सर्वात आधी पोह्यांमध्ये पाणी घालूया. येथे आपल्याला जाड पोहे न घेता फक्त पातळ पोहेच घ्यायचे आहे. पोहे छान पाण्यामध्ये डीप होईल एवढे आपल्याला पाणी पोह्यांमध्ये घालायचे आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला पोह्यांमध्ये पाणी घालायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. त्यानंतर लगेच पोहे पाण्यामध्ये छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामुळे त्यामधला जो डस्ट आहे तो सर्व पोह्यांच्या बाहेर निघेल. आता लगेचच आपल्याला हाताच्या साहाय्याने पोहे छान पिळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पोहे छान पिळून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते बाहेर निघेल. ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. तुम्ही बघू शकता इथे आपले सर्व पोहे मी पाण्याच्या बाहेर छान काढून घेतलेले आहे. अशाच प्रकारे आपल्याला पोहे छान पाण्यामधून स्वच्छ करून पिळून घ्यायचे आहे. भिजवलेल्या पोह्यांमध्ये मी येथे एक मोठा चम्मच चिली फ्लेक्स घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिली फ्लेक्स कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये एक चम्मच अख्खे जिरे घालूया. त्यानंतर यामध्ये मी दीड चम्मच तीळ घालत आहे. तीळ घातल्यामुळे आपल्या ज्या पोह्यांच्या चकली आहेत त्या छान एकदम टेस्टी आणि कुरकुरीत लागतात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये तुम्ही कुठलेही जिरा पावडर किंवा धनिया पावडर घालू नका, नाहीतर poha chakali जी आहे ती काळपट दिसते. त्यामुळे यामध्ये अख्खे जिरे किंवा अख्खी तीळच यूज करायची.
येथे मी poha chakali बनवण्याकरता साचा घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, येथे मी याच साच्याने poha chakali बनवणार आहे. त्याकरता मी साच्याला आधीच तेल लावून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण चकली बनवण्याकरता साचा तयार ठेवलेला आहे. आता हे सर्व मिश्रण छान हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. poha chakali बनवायला एकदम सोपी आहे. फक्त तुम्ही दहा मिनिटांमध्ये poha chakali तयार करू शकता. हा गॅसचा उपयोग न करता आपण poha chakali तयार करतो, तेही एकदम दहा मिनिटांमध्ये. ही poha chakali बनवण्याची रेसिपी खूप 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 सोपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. येथे आपले poha चकलीचे मिश्रण तयार झालेले आहे. चकली टाकण्याकरता येथे मी एक पॉलिथिन घेतलेला आहे आणि या पॉलिथिनला थोडं तेलसुद्धा लावलेलं आहे. त्यामुळे ज्या आपण चकल्या पॉलिथिनवरती टाकणार आहे त्या चिकटणार नाही. तयार poha चकलीचे बॅटर आपण साच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला चकलीचे बॅटर साच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे बॅटर थोडा वेळ झाला की पुन्हा गाढे येत असते, कारण पोहे जे आहे ते पाणी ऑब्झर्व करते, त्यामुळे मिश्रण छान गाढे होते. अशा प्रकारे आपण साच्यामध्ये मिश्रण भरून घेऊया. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे सर्व चकल्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहे. सो अशा प्रकारे आपल्या सर्व चकल्या इथे तयार झालेल्या आहे. आता सर्व poha chakali आपण छान उन्हामध्ये दोन दिवस छान सुकून घेऊया. चकली सुकल्यानंतर तेलामध्ये तळा आणि छान चकली खाण्याचा आस्वाद घ्या. फ्रेंड्स, तुम्हाला poha chakali recipe कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank.